श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीनं श्रीरामाची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली.
श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं श्रीरामाची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखीचं पूजन श्री लक्ष्मण महाराज चव्हाण वारकरी संप्रदाय, पोलीस उपायुक्त प्रताप पोमण, पोलीस निरीक्षक अरविंद माने, मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. तसंच महिलांच्या स्वसंरक्षणासाठी लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. मध्यवर्ती महामंडळाकडून येणाऱ्या श्रीराम भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसंच प्रत्येक मंडळाचं स्वागत करण्यात आलं. मध्यवर्ती महामंडळाकडून पोलीस आयुक्तांना विनंती करून आठ नवीन मंडळांना परवानगी देण्यात आली होती. यावर्षी भव्यदिव्य अशी श्रीरामनवमी साजरी करण्यात आली. श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुधीर बहिरवाडे, उपाध्यक्ष समर्थ मोठे, सचिव समर्थ बड्डे, खजिनदार संदीप जाधव, सहसचिव शिवराज गायकवाड, सल्लागार आनंद मुसळे, शेखर फंड, केतन अंजिखाने, प्रशांत पवार, ओंकार चव्हाण, सूरज भोसले, सतीश आनंदकर, हरी जाधव, विशाल पवार, विनायक पाटील, अविनाश हजारे, लंकेश हिरवे, आकाश कुर्रे, विवेक इंगळे, प्रमोद चिमणीकर यांच्यासह रामभक्तांची यावेळी उपस्थिती होती.
पालखी, श्रीरामाची पालखी, परत झेंडा आणि आज महिला संरक्षणासाठी काठी लाठी, जेणेकरून महिलांना यामध्ये सहभाग व्हावं आणि शस्त्र पद्धतीनं महिलांना संरक्षण कसं मिळावं यासाठी आम्ही सहभाग घेतलेला आहे. आणि या आणि आम्ही महाप्रसादसुद्धा येणाऱ्या मंडळाला देणार आहे आणि प्रत्येक मंडळाचं इथं स्वागत होईल, जेणेकरून मध्यवर्ती मंडळाचा विस्तार मोठं व्हावं आणि सोलापूरचं नाव परत जे डॉल्बी सिस्टीम बंद होऊन पारंपरिक पद्धतीनं कसं सुरुवात होईल याकडे या जन्मोत्सव मध्य मंडळ मध्यवर्ती मंडळ लक्ष घालणार आहे.
पारंपरिक ज्या शूरवीर महिलांचा इतिहास आम्हाला लाभलेला आहे, मासाहेब जिजाऊपासून जो इतिहास लाभलेला आहे आणि त्यांनी शिकवलेल्या इतिहासातूनच आम्ही पारंपरिक खेळ या लहान मुलींच्या वतीनं लाठीकाठी असेल, तलवारबाजी असेल आणि कवींनी देखील आम्हाला सांगितलं आहे की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात आमची, पहा चाळून पाने पाने आमच्या इतिहासाची. पुरुष काय स्त्रियाही लढल्या, लढली झाशीची मर्दानी, उमाती दाभाड्याची लढली, अरे कित्तूराची चन्नमाही लढली, पहा चाळून पाने पाने आमच्या इतिहासाची.
जिवंत वीर लढले लढले ते नवल काय घडले, अरे शिर धडा वेगळे झाल्यावर अवघे धड ते लढले, मुरारबाजी म्हणती त्या योद्ध्याला. या शूरवीर योद्ध्यांची एक परंपरा आम्ही घेऊन या महिलांचा आम्ही पारंपरिक उत्सव लाठीकाठी असेल हा मध्यवर्तींच्या वतीने सुरू केलेला आहे.
ए सी पी साहेब, पी I Arvind Mane साहेब आणि उपस्थित होते. आमचे हिंदुत्ववादी राम भक्त पण उपस्थित होते. त्या निमित्ताने महिला महामंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे एकच उद्देश आहे, पारंपरिक जे वाद्य आहे, पारंपरिक एक दानपट्टा हे टिकलं पाहिजे, याचं एक उद्दिष्ट आहे. आणि आम्ही महामंडळातर्फे अ, अल्पशा भोजनाचं पण व्यवस्था केलं आहे.
सोलापूरमध्ये जो अद्वितीय आपल्याला उत्साह बघायला मिळतोय तो वर्षानुवर्षे त्यामध्ये वाढत होत आहे. यावर्षी श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही हजारो लोकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.